नमस्कार मुलांनो, कसे आहात? तर आज आपण शिकणार आहोत 1 ते 100 पर्यंतची अंक ओळख, ती सुद्धा तीन भाषांमध्ये. होय मित्र हो, मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये गिनती. या क्लिपमध्ये आपण पाहणार आहोत अंकउच्चार, अंक ओळख, तीही अगदी सोप्या आणि अगदी मजेदार पद्धतीने स्पष्ट पठण. तर चला तर मग माझ्यासोबत म्हणूया व शिकूया, तीही मराठी, हिंदी आणि इंग्रजी. तर आपणही एकच करा की ह्यासोबत आपण निश्चित माझ्यासोबतही आपण ही गिनती म्हणायला सुरुवात करा, जेणेकरून आपणासही निश्चित तिन्ही भाषेचा, जी मुलं वेगवेगळ्या माध्यमांमध्ये शिकतात त्यांना इंग्रजीचा उच्चार कधीकधी सहज येतो, त्यांना मराठीचे अंक ओळख होईल. जे विद्यार्थी मराठी माध्यमामध्ये आहेत त्यांना देखील इंग्रजीचा उच्चार होईल. आणि या दोन्हीसोबत जर प्राथमिकमध्ये गेलात तर हिंदीचे देखील अंक ओळख व अंकउच्चार नक्कीच या क्लिपच्या माध्यमातून होणार आहे. ही क्लिप तर चला तर आपण शिकायला सुरुवात करूया. मी गिनती म्हणतोय, आपणही माझ्यासोबत नक्कीच म्हणू शकता. पहिल्यांदा अंक दिले आहेत या ठिकाणी आणि मराठी, हिंदी, इंग्रजी आपणास या ठिकाणी दिसते आहे. पहिल्यांदा मी 1 पासून 10 पर्यंत आणि मराठी, हिंदी, इंग्रजी आपण घेऊयात. अंक 1 1 1, 2 2 2, 3 3 3, 4 4 4, 5 5 5, 6 6 6, 7 7 7, 8 8 8, 9 9 9, 10 10 10. तर पहा विद्यार्थी मित्र, या पहिल्या या क्लिपमध्ये, पहिल्या इमेजमध्ये आपण 10 पर्यंत आपण पूर्ण अंक या ठिकाणी आपण घेतले आहेत, जे 1 ते 10 पर्यंत, तेही तीनही भाषांमध्ये. नक्कीच आपणास या ठिकाणी लिहायला देखील आपणास वेळ दिलेला आहे, आपण लिहूही शकता आणि म्हणूही शकता. तर यानंतर पहा अंक 11 हिंदीमध्ये 11, इंग्रजीमध्ये 11, 12 12 12, 13 13 13, 14 हिंदी में 14, इंग्रजीमध्ये 14. मराठीमध्ये 15, हिंदी में 15, इंग्रजीमध्ये 15. 16, 16, 16. 17, 17, 17. 18, 18, 18. 19, 19, 19. 20, 20, 20. देखो यहाँ पर पहा, इथे 20 पर्यंत आपण या क्लिपमध्ये, या इमेजमध्ये आपण 11 ते 20 पर्यंत आपण या ठिकाणी अंक घेतले आहेत. याच्यानंतर आपण लगेच 21 ते 30 पर्यंत आपण पाहणार आहोत. तर चला, अंक मराठी, हिंदी, इंग्रजी. 21, 21 आपण म्हणतो 21, हिंदी में 21, अंग्रेजी में म्हणजे इंग्रजीमध्ये 21. 22, 22, 22 हिंदी में, 22 इंग्रजीमध्ये. मराठीमध्ये 23, हिंदीमध्ये 23, इंग्रजीमध्ये 23. मराठीमध्ये 24, हिंदी में 24, इंग्रजीमध्ये 24. मराठीमध्ये 25, हिंदीमध्ये 25, इंग्रजीमध्ये 25. मराठीमध्ये 26, हिंदी में 26, इंग्रजीमध्ये 26. मराठीमध्ये 27, हिंदी में 27, इंग्रजीमध्ये 27. 28, 28, 28. मराठीमध्ये 29, हिंदी में 29, इंग्रजीमध्ये 29. मराठीमध्ये 30, हिंदीमध्ये 30, इंग्रजीमध्ये 30. तर पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो, यानंतर आपण पाहूया 31 ते 40 पर्यंत. पहा, मराठी, हिंदी, इंग्रजी. 31, 31. देखो उच्चार तुम्ही नक्कीच विद्यार्थी मित्र पहा या ठिकाणी. मराठीमध्ये 31, हिंदीमध्ये 31, इंग्रजीमध्ये 31. मराठीमध्ये 32, हिंदीमध्ये 32, इंग्रजीमध्ये 32. मराठी 33, हिंदी में 33, इंग्रजीमध्ये 33. 34, 34, 34. 35, 35, 35. मराठीमध्ये 36, हिंदीमध्ये 36, इंग्रजीमध्ये 36.
37, 37, 37, 38, 38, 38, 38, 38. मराठीमध्ये 39, हिंदीमध्ये 39, इंग्रजीमध्ये 39, मराठीमध्ये 40, हिंदीमध्ये 40, इंग्रजीमध्ये 40. तर पाहूया विद्यार्थी मित्रो 41 ते 50 पर्यंत. तर मराठी, हिंदी, इंग्रजी आपण बघणार आहोत. तर 41, हिंदीमध्ये 41, इंग्रजीत 41, 42, 42, 42, 43, 43, 43, 44, 44, 44, 45, 45, 45, 46, 46, 46, 47, 47, 47. मराठीमध्ये 48, हिंदीत 48, 48. मराठीमध्ये 49, हिंदी में 49ला हिंदीत 49. विद्यार्थी मित्र लक्ष द्या, 49, 49, 50, 50, 50. तर पाहूयात विद्यार्थी मित्र आपण 51 ते 60 पर्यंत मराठी, हिंदी, इंग्रजी गिनतीमध्ये. पहिल्यांदा मराठी 51, हिंदीत 51, इंग्रजीत 51. मराठीत 52, हिंदीत 52, इंग्रजीत 52. मराठीत 53, हिंदीत 53, इंग्रजीमध्ये 53. मराठीत 54, हिंदीत 54, इंग्रजीत 54. मराठीत 55, हिंदीत 55, इंग्रजीत 55. मराठीत 56, हिंदीमध्ये 56, इंग्रजीत 56. मराठीत 57, हिंदीमध्ये 57, इंग्रजीमध्ये 57. मराठीमध्ये 58, हिंदीत 58, इंग्रजीत 58. मराठीत 59, मराठीत 59, हिंदीमध्ये 59, 59 इंग्रजीमध्ये. आणि मराठीमध्ये 60, हिंदीत 60 आणि इंग्रजीत 60.
आता आपण पाहूया विद्यार्थी मित्र, 61 ते 70 पर्यंत. मराठीमध्ये 61, हिंदीमध्ये 61, इंग्रजीत 61, मराठीत 62, हिंदीमध्ये 62, इंग्रजीत 62, मराठीमध्ये 63, हिंदीत 63, इंग्रजीत 63, मराठीत 64, हिंदीत 64, इंग्रजीमध्ये 64, मराठीमध्ये 65, हिंदीमध्ये 65, इंग्रजीत 65, मराठीत 66, हिंदीत 66, इंग्रजीत 66, मराठीमध्ये 67, हिंदीमध्ये 67, इंग्रजीमध्ये 67, मराठीमध्ये 68, हिंदीत 68, इंग्रजीत 68, मराठीमध्ये 69, हिंदीमध्ये 69, इंग्रजीमध्ये 69, मराठीमध्ये 70, हिंदी में 70, इंग्रजीमध्ये 70. तर आता विद्यार्थी मित्र, आपण पाहूया 71 ते 80. आता विद्यार्थी मित्र, आपण पाहूया 71 ते 80 मराठी, हिंदी, इंग्रजी. अगोदर मराठी बघूया, नंतर हिंदी आणि नंतर इंग्रजी. मराठीमध्ये 71, हिंदीमध्ये 71, इंग्रजीत 71, 72, 72 हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये 72, मराठीत 73, हिंदीत 73, इंग्रजीत 73, मराठीत 74, हिंदीत 74, इंग्रजीत 74, मराठीमध्ये 75, हिंदीत 75, इंग्रजीत 75, मराठीत 76, हिंदीत 76, इंग्रजीमध्ये 76, मराठीत 77, हिंदीमध्ये 77, इंग्रजीमध्ये 77, मराठीमध्ये 78, हिंदीत 78, इंग्रजीत 78, मराठीमध्ये 79, हिंदीत 79, इंग्रजीमध्ये 79, मराठीमध्ये 80, हिंदीमध्ये 80, इंग्रजीमध्ये 80. तर विद्यार्थी मित्र, आता पुढे बघूया आपण 81 ते 90. माझ्यासोबत नक्कीच म्हणण्याचा प्रयत्न करा. मराठी, हिंदी, इंग्रजी. अगोदर मराठी पाहूया 81, आता हिंदी पाहूया 81 आणि इंग्रजीत 81. मराठी 82, हिंदीत 82, इंग्रजीत 82, मराठीत 83, हिंदीमध्ये 83, इंग्रजीमध्ये 83, मराठीमध्ये 84, हिंदीमध्ये 84, इंग्रजीमध्ये 84. मराठीमध्ये पाहूया 85, हिंदीमध्ये पाहूया 85, इंग्रजीमध्ये पाहूया 85. मराठीमध्ये पाहूया 86, हिंदीमध्ये पाहूया 86, इंग्रजीमध्ये पाहूया 86. मराठीमध्ये पाहूया 87, हिंदीत 87, इंग्रजीमध्ये 87. आता 88, मराठीमध्ये 88, हिंदीमध्ये 88, इंग्रजीमध्ये 88. मराठीमध्ये पाहूया 89, हिंदी में 89ला हिंदीत 89 म्हणतात, 89 89. आणि 90 90 90. शेवट पाहूया आता 91 ते 100 पर्यंत मराठी, हिंदी, इंग्रजी. मराठीमध्ये काय म्हणतात पाहूया 91, हिंदीमध्ये 91, इंग्रजीत 91. 92, हिंदीमध्ये 92, इंग्रजीत 92. मराठीमध्ये 93, हिंदीमध्ये 93, इंग्रजी 93. मराठीमध्ये 94, हिंदीमध्ये 94, इंग्रजीमध्ये 94. मराठीमध्ये 95, हिंदी में 95, इंग्रजीत 95. मराठीत 96, हिंदीमध्ये 96, इंग्रजीत 96. मराठीत 97, हिंदीमध्ये 97, इंग्रजीत 97. मराठीमध्ये 98, हिंदी में 98, इंग्रजीमध्ये 98. मराठीमध्ये 99, हिंदीमध्ये 99, इंग्रजीमध्ये 99. मराठीमध्ये 100, मराठीमध्ये 100 विद्यार्थी मित्र, हिंदीमध्ये 100 आणि इंग्रजीमध्ये 100. नक्कीच आपण ही गिनती मराठी, हिंदी, इंग्रजी आपण पाहिली आहे. नक्कीच ही क्लिप आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नक्कीच मिळूयात येणाऱ्या काळात पुन्हा दुसरे नवीन नवीन व्हिडिओ जे आपण मराठी, हिंदी, इंग्रजीचे स्वतंत्र गिनतीचे हे आपण पाहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, भेटूया.